Hello, good morning, Shri Swami Samarth. आम्ही निघालेलो आहोत गावी आणि सकाळी 5 वाजता निघालो होतो. 4 वाजता उठली, 5 वाजता निघालो होतो. आता एका ठिकाणी चहा प्यायला थांबलेलो आहोत. आत्ता वाजलेले आहेत बरोबर 6:30. तर चहा म्हटलं, चहा पिऊया जरासा आणि मग पुन्हा निघूया. सकाळी एवढं सकाळी सकाळी ब्लॉग शूट करायचं लक्षातच राहिलं नाही, त्यामुळे तर 5 वाजता निघालो होतो. चला आता चहा पिऊया आणि पुन्हा निघूयात, 9 वाजेपर्यंत पोहोचू.
तर आम्ही आत्ता आहोत लोणावळ्यामध्ये. खंडाळा पास केल्यानंतर लोणावळा लागतो आणि आम्ही निघालो होतो सकाळी 5 वाजता. तर आता लोणावळ्यामध्ये आहोत. लोणावळ्यामध्ये ना खूप छान छान ठिकाणं आहेत फिरण्यासारखी. शिवाय रेसॉर्ट पण इतके सुंदर आहेत ना की जर कोणाला विकेंड प्लॅन करायचं असेल ना तर तुम्ही नक्कीच करू शकता. आता मुलांच्या स्कूललासुद्धा सुट्ट्या पडलेल्या आहेत, त्यामुळे फिरण्यासाठी एक बेस्ट ऑप्शन लोणावळा आहे. बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल. इथे तुम्ही बघताय, मी थोडे थोडे रेसॉर्ट तुम्हाला दाखवलेले आहेत. बरेचसे असे खूप छान रेसॉर्ट आहेत आणि म्युझियम आहे. लोणावळ्यामध्ये स्वामी महाराजांचं मठसुद्धा आहे. मी ऐकून होते पण मी अजून एकदाही गेलेले नाही आहे. मला जायचं आहे, तर आता तर शक्य नाही आहे एवढ्या सकाळी, पण येताना परतीच्या जेव्हा मी प्रवास करेन किंवा मग अधीमधी जेव्हा मी नेहमी गावी येतच असतो, तर जेव्हा कधी मला शक्य होईल ना तर मला लोणावळ्यामध्ये स्वामी महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे. जेव्हा कधी मी जाईन तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर बऱ्याचशा अशा फिरण्यासारख्या जागा लोणावळ्यामध्ये आहेत. लोणावळा मला खूप आवडतो. तुम्हालासुद्धा वीकेंड प्लॅन करायचा असेल ना तर नक्की लोणावळ्यामध्ये करू शकता. चला आता घरी गेल्यानंतर भेटते तुम्हाला. तर सकाळ सकाळी ना खूप छान मस्त लाल बुंदाचा सूर्य उगवलेला होता आणि मला त्याला व्हिडिओमध्ये घेण्याची फार इच्छा होती, परंतु त्याला बहुतेक आपल्या व्हिडिओमध्ये यायचं नसावं म्हणून तो आहे ना झाडांच्या आडून आडून लपत होता. जणू काही लपाछपीचा खेळच चालू होता. मी त्याला व्हिडिओमध्ये घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होती, पण तो झाडांच्या मागे लपत होता. तर खूप वेळच्या अथक प्रयत्नानंतर फायनली तो बहुतेक तयार झाला असावा आपल्या व्हिडिओमध्ये येण्यासाठी आणि त्याने त्याचं दर्शन आपल्या व्हिडिओला दिलंसुद्धा.
तर बरोबर 9:15 वाजता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. 5 वाजता निघालो होतो, तर 9:15 वाजता घरी आलेलो आहोत. आणि आत्ताच मस्त चहा नाश्ता केला, गवारीची भाजी आणि चपाती खाल्ली. चहा घ्यायचा बाकी, अजून चहा नाही घेतला, बाकी नाश्ता केला आहे. तर थोडंसं आभाळ आहे आणि चालली आहे गडबड वगैरे काय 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 काय.
बंद आहे काय? आज सुट्टी आहे मामी.
रामनवमीचं, हां,
आज सुट्टी आहे. बँका बंद आहेत आज.
बँक हॉलिडे आज.
Bank holiday.
या लोकांना गावात जायचं होतं, तर आज आहे बँक हॉलिडे.
नाही जाऊन दे.
मम्मीने आमचा पराक्रम केलाय, चावी हरवलेली आहे कपाटाची.
चावी हरवली.
या कपाटाची चावी हरवली आणि तिलाच माहित नाही आता तिने कुठे ठेवली आहे. सगळं घर शोधलंय, अख्खं त्या चट्या पडल्या तिथे इथे पसारा काढलाय सगळा चावी शोधायला, पण तिला आठवत नाही तिने चावी कुठे ठेवली आहे ती.
आणि प्रथम अजून चावी हरवली.
तू चावी घेतली होतीस का आधीची?
नाही.
एकदा आठव ना बाळा.
मागितली होती, मी लॉक केलं त्याला, पण ते ठेवून दिलं कुठेतरी.
कुठे ठेवली?
पण याला चावी खेळण्याला द्यायची गोष्ट आहे का मम्मी?
अरे नाही, मस्करी करताय.
मग
आजी ठेवली तर त्यांनी
अच्छा, ओके.
हा, सांग ना बाळा,
बघितली का?
हा.
काय केलं तू चावीचं?
मी चावीला टेबलावर ठेवलं.
कोणत्या टेबलावर दाखवता माऊला?
तो मगाचपासून टेबलावरच ठेवलं म्हणतोय.
काचेच्या टेबलावर.
काचेच्या टेबलावर बघ.
कोणती चावी ठेवली?
नाहीये तिथं, बघून झाले सगळं. डबे बिबे शोधले सगळे, जिथे जिथं तू ठेवतेस तिथे तिथं.
मम्मी. ऊर्जा मिळते, बॉडी मेडिटेशनसाठी चांगलं आहे. असं वाजवायचं आणि हे असं करायचं, त्यातून असं कंपन होतं, आपल्या पूर्ण बॉडीला व्हायब्रेट होतं ह्याने, आणि एक आवाज निर्माण होतो, ध्वनी निर्माण होतो.
दे तुम्ही कुठे कुठले?
बघितलात तुम्ही आवाज? हा आवाज ऐकलात का तुम्ही? किती छान. आणि अख्खं हे ना इथे बॉडीला पूर्ण याचं व्हायब्रेशन मिळतं, पूर्ण बॉडीला याचे कंपन कंपन जाणवतं, कंपन व्हायब्रेशन, व्हायब्रेट होते बॉडी.
चांगलं.
तर इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होता. जी वरमाई असते, वरमाई म्हणजे मुलाची आई, तिला वरमाई म्हणतात, कारण की लग्न असतं तर त्यामुळे ती वरमाई असते. तर लग्न असतं त्याच्या आदल्या दिवशी घरामध्ये बोलवून साडीने खणानारळाने त्या वरमाईची ओटी भरली जाते. तर ही जी काकी आहे तिच्या मुलाचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, तर तिची ओटी भरायची राहिली होती. तर त्यांना सगळ्यांना मम्मीने आज बोलवलं होतं. तर ह्या काकींची पण मम्मीने ओटी भरली आणि दुसरे अजून दोन काकी येणार आहेत थोड्या वेळाने, त्यांचीसुद्धा मम्मी आज ओटी भरणार आहे.
अशी साडी चोळी वगैरे देतात सगळं. आणि त्यांची ते ही जी काकी आहे, हिच्या पण मुलाचं लग्न आहे. आम्ही यांच्याच मुलाच्या लग्नासाठी आलेलो आहोत. आणि अजून एक दुसरी काकी आहे, तर त्यांच्या पण मुलांचं लग्न आहे. दोघांचं लग्न एकत्र एका मांडवात आहे. आणि ह्या ज्या काकी आहेत ना, ह्या दोन्ही सख्या जावा आहेत. तर त्यांच्या दोघी मुलांची लग्न आता एकत्र आहेत, सोबतच जमली, त्याच्यामुळे मग त्यांनी सोबतच एकत्र लग्न म्हणजे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ह्या माझ्या चुलत काक्या आहेत दोन्हीसुद्धा आणि मम्मीच्या खास मैत्रिणीसुद्धा आहेत. मागच्या वेळेला हे मी तुम्हाला कलमी आंब्याचं झाड दाखवलं होतं. छोटंसं झाड होतं आणि याला भरपूर सारे म्हणजे छोट्या छोट्या कैऱ्या लागल्या होत्या. जर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल कोणी तर त्यांना माहीत असेल. तर आत्ता त्या कैऱ्यांचे आंबे झालेले आहेत. जो जो म्हणजे ना 4 ते 5 आंबे मोठे झाले ते दाखवते मी तुम्हाला. इथे एक आहे हा आणि इथे खाली एकदम मोठा लागलेला आहे. कलमी झाड आहे, छोटंसं आहे. हे बघा, इथे एक आंबा आहे हा. त्याच्यानंतर इथे पण आहे, हे बघा. आणि त्या साईडला पण आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं तिकडे पण जाऊन. तर इतकं छोटं झाड आहे हे बघताय. मागच्या वेळेला आली तर मी तुम्हाला दाखवलं, त्याला अगदी बारके बारक्या कैऱ्या लागल्या होत्या आणि त्या आता काही कैऱ्या गळून जातात, सगळ्याच काही येत नाही, सगळी फळं येत नाहीत, कारण की आता मध्ये थोडंसं वारा वगैरे सुटला होता, भरपूर पावसाचं वातावरण झालं होतं, तर त्यामुळे पप्पा म्हणतात पडून गेले ते वाऱ्याने, तर मग काहीच फळं येतात, सगळीच येत नाही, वाऱ्याने पडून गेली. ते आतमध्ये एक आहे अजून, इथे इथून आता कसं दिसेल आहे आतमध्ये एक आहे. तर असे 4-5 आंबे ह्याला लागलेले आहेत या झाडाला. आणि इथे आहे गुलाब, मस्त पिंक पिंक कलरची गुलाब छान अशी. ते बघताय मस्त गुलाबं लागली तिथे. मोगरा पण छान भरलेला आहे. आता उद्या मला छान भारती मला गजरा करून द्या, उद्या लग्नासाठी गजरा होईल. अजून सगळे उद्या येतील, भरपूर फुलं येतील ह्याला. आता बघताय तुम्ही इथे भरपूर फुलं आहेत. आणि हे एक झाड होतं, हे तुम्हाला दाखवलेलं, कलमी नाही आहे, हे असंच कुई लावून तयार झालेलं झाड आहे. तर इथे पण छोटे छोटे कैऱ्या लागलेल्या आहेत ह्या झाडाला पण, हे बघा
ये देखो,
इकडे पण आहेत अशी, याला छोटे छोट्या कैऱ्या लागल्या.
सुंदर आहे. ह्याच्यापेक्षा आधी लय मस्त होते.
आम्ही चाललेलो आहोत गावात, केस स्ट्रेटनिंग करायची, त्याच्यामुळे या पाऊस हिला म्हणते थांब जरा पाऊस येतोय, तर ऐकत नाही अजिबात. पावसाचे थेंब पडतायत, अक्षरशः पाऊस येतोय. आणि भारती थांब, चांगलं चालाय भारती, थांब जरा भारती, पाऊस येतोय.
थांब थांब, आता येऊन जाऊ दे, थांब, जोरात आलाय पाऊस आलाय म्हणून थांबलो. तिला मी घरीच म्हटलं होतं नको निघूयात, पाऊस चालू आहे म्हणून. बघू आता हा जाईल तर मग आम्ही जाऊ. अजून पण एक दोन कामं आहेत, तर गेल्यानंतर दाखवते. चला जाऊन येऊयात पटकन. आणि मी आज गाडी चालवणार आहे माझी. खूप दिवसांनी गावी आल्यावरच मला गाडी चालवायला मिळते, गावी आणून ठेवल्यामुळे तिला. चल.
काढला तर काय सुंदर फोटो येईल याचा.
छान आहे ना?
कसा काढायचं? चल आपण
नाल्यावर बघू चला, उशीर झालाय खूप, आत्ता पाऊस थांबलाय, जाऊन येऊया पटकन. गाडी आणि पावसातच भिजत ठेवली वाटतं. हे घे, बाहेर तर काढ. तर पुन्हा आम्ही कपाट घ्यायला इथे फर्निचरच्या दुकानात आलो संध्याकाळी. तर भारती आणि मी आधी गावामध्ये गेलोच होतो. थोड्या वेळानंतर मम्मी यांच्यासोबत आली गाडीवर. आणि तुम्ही बघितलं सकाळी व्हिडिओमध्ये चावी हरवलेली आहे कपाटाची आणि सगळं घर शोधलं, कुठेच मिळाली नाही. आणि मम्मी आता तसं ते कपाट उघडं ठेवू शकत नाही, जुनं पण आहे, त्यामुळे त्याला परत कामासाठी पैसे घालवणं वेस्ट आहे, कारण की खूप जुनं कपाट येते आणि नवीन घ्यायचंच होतं. तर म्हणतात जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणायचं तिने लगेच कपाट म्हटलं घेऊनच टाकूया, बुकच करूया, कारण की मम्मी पप्पा कधी कधी इथे नसतात, तर त्यामुळे तसं काही सामान नसतंच, पण तरी पण का रिक्स घ्यावी म्हणून मग नवीन कपाटच घ्यायचा निर्णय घेतला. आणि इथे कपाट बघायला आलो होतो आम्ही. तर म्हटलं आता तिला कपाट तू बदलूनच टाक, कारण की तशी त्याची चावी हरवलेली आहे, आता त्याला कधी बनवू तेव्हा बनवू. त्यामुळे मम्मीने सुद्धा आज नवीन वॉलड्रॉप बुक केलं आणि उद्या त्याची डिलेवरी येईल वॉलड्रॉपची. मम्मी पांढरं किती छान आहे ना?
ते तिकडचं छान आहे, ते ते छान आहे.
ते ना
घ्यायचं का?
नको बाई, आईपासून वेगळं राहणार. हे छान आहे, हे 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 छान आहे, हे पण छान आहे.
त्याला साईडला होते ना, जाऊ दे.
काय खाणार मम्मी? काय मम्मी गेली.
साईडला क्लिक करा.
बोलव ना तिला, ती बघ तिकडे.
किती क्यूट आहे ना?
घे ना. बाटली पण द्यायला लागेल तुला.
काय?
येता येईल.
नाही नाही.
काय नको, यांच्यापेक्षा घेऊ नको, नाही तर सोडतील नेऊन 4 दिवसात.
मोठी झालं किती सुंदर होईल. कलर बघ त्यांचा किती छान आहे.
किती क्यूट पसरले तर काय टेन्शन नाही, काय नाही, काय नाही, खाल्लंय पिल्लंय.
ए, करू का बंद?
तिला मी आज स्ट्रेटनिंग केले, खूप वर्षांनी केले. मला सवय नाही आहे स्ट्रेटनिंगची, कारण की केसांना मी खूप जपते. तुम्हाला माहिती असेल मी मेहंदी पण लवकर लावत नाही, पण यावेळेला मला हौस होती आणि करायचीच होतं, इच्छा होती माझी खूप दिवसापासून. मी कधी स्ट्रेटनिंग करत नाही ना मी, त्यामुळे. तर तुम्हाला आता मी मागून म्हणजे बॅक कॅमेरा करून दाखवते.
असे कसे वाटतात आता मला केस नक्की कमेंट करून सांगा. पहिल्यांदा म्हणजे केलेत मी, खूप हाऊस होती मला स्ट्रेटनिंग करायची. केसांचं म्हणतात ना डॅमेज होतात केस, त्यामुळे मी कधी केली नव्हती. तर आता खूप फक्त दुसऱ्यांदा केली आहे मी, खूप वर्ष आधी एकदा केली होती आणि ही माझं सेकंड टाइम आहे मी केलंय ते स्ट्रेटनिंग. तर छान वाटतात मला, तर खूप म्हणजे खूप भारी वाटतात. जेवायला या सर्वांनी. आज मस्त असं चमचमीत भरल्या वांग्याचं कालवण आहे. खूप दिवसांनी खाते मी आईच्या हातचं असं मसाल्यातलं भरल्या वांग्याचं कालवण.
पण आता भातावर पण हेच आहे.
हे बघा, भातावर पण हेच आहे.
हा. डाळ.
बाहेर गेलो ना उशीर झाला, त्याच्यामुळे मग एकच कालवण केलं.
मी म्हणत होते मेथीची भाजी करा, तरी नको म्हणाली.
आणि भात, बाजरीच्या भाकरी,
सकाळची डाळ नाही ना?
ती डाळीचं टोपण.
ती बाबूला लागेल, बाबूला लागेल.
काय?
आणि मस्त अशी बाजरीची भाकर. चला तुम्ही सुद्धा जेवायला या. छान सगळेजण आम्ही जेवायला बसलोय.
पाणी टाकून गरम करायला पाहिजे ना लय.
असं एकत्र जेवायला खूप छान वाटतं. खूप दिवसांनी असा योग आलेला आहे. <coughs> सगळ्यांनी इकडे बघा.
भातावर खाते मी. ए, भाकर घे त्याच्यातली.
ओके, कपकेक पार्टी चालू आहे. जेवण वगैरे झालं आणि मस्त वाऱ्यावर बसलोय. सगळेजण. मम्मीचा कार्यक्रम चालू आहे, अनुपमा, तर ती बघून येईल, तिला कार्यक्रम खूप आवडतात, तर कार्यक्रम बघते. आम्ही कपकेक खातोय. कसं आहे बघू आता. आता छानशा अशा चांदण्या रात्रीमध्ये व्हिडिओ एडिटिंग करते. सगळी कामं झालेली आहेत. आवाज कमी करा ना हो. सगळी कामं झालेली आहेत. मस्त आता व्हिडिओ एडिटिंग करत बसते. थोडा व्हिडिओ एडिटिंग करते, अपलोड करते आणि मग झोपते. आता वाजलेत बरोबर 10. मुंबईला तर आत्ता ह्या वेळेला नुसतं आपण जेवायला बसतो, इकडे लवकर होतं सगळं. तर 10 वाजलेले आहेत. वाऱ्यावर बसतो जरा वेळ, कारण की गरम होतंय. यावर्षी गरमी खूप आहे, त्यामुळे गरम होते. नाहीतर गावी कधी गरमी जाणवली आहे असं म्हणजे जर गरमी जाणवतच नाही. यावर्षी पहिलंच वर्ष असं आहे की गावीसुद्धा गरमी जाणवते, नाहीतर अजिबात गावीसुद्धा गरमी जाणवत नाही. छान असं थंड वातावरण असतं. तरीसुद्धा आता इथे बऱ्यापैकी म्हणजे नॉर्मली थंड आहे. तर वाऱ्यावर बसलोय थोडा वेळ, व्हिडिओ एडिटिंग केल्यानंतर मग मस्त झोपी जाणार. चला, आजचा व्हिडिओ हा इथेच एंड होतो. तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक नक्की करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.